वसईतील बहुचर्चित Shraddha Walkar हत्याकांड आपल्याला माहीतच असेल. एकीकडे Shraddha Walkar हिचा जो संपूर्ण केस आहे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालू आहे, अद्याप निकाल लागलेला नाही. परंतु आज एक दुर्दैवी बातमी जी आहे समोर आली. Shraddha Walkar हिचा निकाल लागायच्या आधीच तिच्या वडिलांचं आज दुर्दैवी निधन झालेलं आहे. आपल्या मुलीला न्याय मिळावा यासाठी त्यांनी मागील 2 वर्षापासून जीवाचं रान केलं होतं. दिल्ली इथे पायपीट देखील केली होती. आज सकाळी श्रद्धाचे वडील Vikas Walkar यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं. त्यांचा सध्या मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी वसईच्या नवघर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांनी जी माहिती दिली त्यानुसार Shraddha Walkar यांच्या वडिलांच्या छातीमध्ये सकाळी दुखू लागल्यानंतर त्यांचा तोल गेला आणि ते खाली पडले. त्याचवेळी त्यांच्या डोक्याला जखम झाली. त्यामुळे पोलिसांनी की सेफर साईडसाठी त्यांचं शवविच्छेदन अहवाल करण्याचं ठरवलं आणि त्या दृष्टीने चालू आहेत. 2022 साली श्रद्धाचे निर्घृण हत्या केली होती. त्या शरीराचे अनेक तुकडे केले आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी फेकले होते आणि त्यामुळे संपूर्ण वसई विरारसह संपूर्ण देशामध्ये हे प्रकरण गाजत होतं. फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालवं आहे त्यावेळी तत्कालीन सरकारने निर्णय घेतला, परंतु 2 वर्ष झाली तरी अद्याप या केसचा निकाल लागला नाही. Shraddha Walkar हिचा त्यावेळेला अंत्यसंस्कार देखील झाले नव्हते आणि मुलीच्या अंत्यसंस्कारासाठी हाडं मिळावी अशी मागणी देखील त्यांनी कोर्टाकडे केली होती, परंतु कोर्टाने हा संपूर्ण तपासाचा भाग असल्यामुळे आणि न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे हाडं दिली नाही. त्यामुळे त्यांची एक इच्छा होती की माझ्या मुलीचा अंत्यसंस्कार माझ्या डोळ्यात देखत व्हावं, परंतु ती देखील इच्छा त्यांची राहून गेलेली आहे. अंत्यसंस्काराच्या आधीच Vikas Walkar यांना हे जग सोडावं लागलंय. श्रद्धासोबत जे झालं ते आणखी मुलींसोबत होऊ नये म्हणून त्यांनी Vikas Walkar यांनी आपल्या मुलीच्या नावाने एक फाउंडेशन देखील उघडले होते आणि शाळेमध्ये जाऊन मुलींना मार्गदर्शन देखील दिलं जायचं होतं. आपल्या मुलीला न्याय मिळावा ही त्यांची अपेक्षा होती, परंतु मुलीला न्याय मिळायच्या आधीच त्यांना आपलं हे जग सोडावं लागलेलं आहे. तर दुसरीकडे Shraddha Walkar यांना कुठल्याच पक्षाने मदत न केल्याचं त्यांनी मागील वेळेला HP लाईव्हच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे त्यांनी अनेकांना मदतीची याचना केली होती, परंतु कोणीच त्यांना मदत केली नाही. असं असलं तरी न्यायाच्या अपेक्षेने त्यांनी मोठ्या प्रमाणात 2 वर्षापासून प्रयत्न सुरू ठेवले होते. दिल्ली येथे त्यांनी अनेक वेळा त्यांनी पायपीट देखील केली होती, परंतु त्यांच्या हाती जी आहे निराशा झाली. त्यामुळे वडिलांच्या निधनानंतर आता मुलीच्या मागे न्याय कोण देणार हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण तो 2 वर्षापासून संपूर्णपणे फॉलोअप हे Vikas Walkar करत होते आणि त्यामुळे त्या केसला जे आहे वेगळं वळण लागू शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण आता फॉलोअप जो आहे नेमकं घेणार कोण, त्यामुळे Shraddha Walkar हिच्या प्रकरणात आता वेगळं वळण आज जरी झालं असलं तरी येत्या काळात Shraddha Walkar हिला न्याय मिळेल की नाही हे पाहावं लागणार आहे.